जादू म्हणजे विश्वास, विधी किंवा आकृतीचा वापर असतो, ज्यामध्ये नैसर्गिक विधी, अलौकिक प्राणी व शक्ती हाताळल्या जातात. सही एक अशी श्रेणी आहे ज्यामध्ये धर्म आणि विज्ञान या दोन्हीपेक्षा वेगळ्या समजल्या जाणाऱ्या विधी, समजुती आणि प्रथा आहेत. जादूची आजही अनेक संस्कृतीमध्ये महत्त्वाची भूमिका आणि औषधी भूमिका आहे. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात पाश्चिमात्य विचारवंतांना जादूचा सराव आदम मानसिकतेचे लक्षण समजले आणि मान्यता लोकांच्या अपेक्षित गटांना त्याचे श्रेय दिले. आधुनिक जादूटोणा आणि निओपगान धर्मामध्ये अनेक स्वयंवर्णित जादूगार आणि चेटकीण नियमितपणे विधी जादू करतात. एखाद्या इच्छेच्या बळावर भौतिक जगामध्ये बदल घडवून आणण्याचे तंत्र म्हणजे जादूची व्याख्या करतात. ही व्याख्या अलेस्टर क्रॉली अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्तेचाळीस या प्रभावशाली ब्रिटिश जादूगाराने लोकप्रिय केली आणि तेव्हापासून इतर धर्मांनी, उदाहरणार्थ विकी आणि वालिनियन सैतानिझम आणि जादूगारांची प्रणाली, उदाहरणार्थ अराजक जादू यांनी ती स्वीकारली. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.